आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने भंगारातून चक्क प्रदूषणविरहित एक गाडी बनवली आहे. या विद्यार्थ्याचं नाव आहे अर्जुन खरात.
शाळेतला हा अर्जुन महेश खरात अतिशय दीर्घोद्योगी आणि अतिशय मेहनती असा विद्यार्थी आहे. आमच्या शाळेमध्ये बहुविध कौशल्य अभ्यासक्रम राबवला जातो आणि बराचसा त्याचा उपयोग करून अगदी तो काही इंजिनियर नाही आहे किंवा तरीसुद्धा त्यानं गाडीचा आराखडा तयार केलेला आहे. कठोर मेहनत घेऊन म्हणजे as a worker, as a कारागीर म्हणून तो सगळी कामं करतो.
तो सांगलीतील एका महाविद्यालयात शिकतोय. असं म्हटलं जातं, भारत एक असा देश आहे जिथे लोक त्यांचं काम करण्यासाठी देसी जुगाडचा अवलंब करतात. असा जुगाड या विद्यार्थ्याने देखील केलाय. मात्र या विद्यार्थ्याने ही भन्नाट गाडी नेमकी कशी बनवली, ऐकूयात त्याच्याचकडून.
या गाडीचे नाव अर्जुन स्ट्रीम आहे. ह्या गा गाडीमागचा उद्देश प्रदूषणविरहित इलेक्ट्रिक कार. एका वेळेला चौघंजण बसून साधारणपणे अठरा किलोमीटर जाऊ शकते. एक एका वेळेला चार्जिंग करायला सात ते आठ तास लागतात. मला गाडी बनवायचं हे यूट्यूबवर पाहून लक्षात आलं. यूट्यूबवर बघितल्यावर मला कळलं गाडी पण आपल्याला बनवायला येऊ शकते. मग त्यानंतरनं आमच्या भाटे सरांनी विज्ञान प्रदर्शन असं सांगितल्यावर मग त्याला इलेक्ट्रीमध्ये इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट केलं. मला बनवायला जवळजवळ दीड वर्ष लागले.
सध्या या जुगाड गाडीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तुम्हाला ही गाडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा.